प्रभुदास उर्फ अण्णा भोईर यांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जनसेवेसाठी रुग्णवाहिका लोकार्पण करत रुग्णसेवेसाठी टाकलेले पाऊल अभिमानास्पद आहे. त्यांनी आपले कार्य असेच अविरत सुरू ठेवावे असे गौरवोद्गार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी काढले. यावेळी रुग्णवाहिका लोकार्पण तसेच प्रभुदास भोईर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन लोकनेते रामशेठ ठाकूर, माजी आदर्श नगराध्यक्ष जे एम म्हात्रे यांच्या हस्ते आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्याच प्रमुख उपस्थितीत वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला खिडूकपाडा येथे करण्यात आले. नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेले प्रभुदास भोईर हे भाजपमध्ये नवीन असल्याचे जाणवत नाहीत. पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम जे एम म्हात्रे यांनी शेकाप सोडून भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्यासोबत प्रभुदास भोईर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मात्र अल्पावधीतच त्यांनी भाजपमध्ये अनेक प्रकारचे उपक्रम घेऊन वरिष्ठ पातळीवरील नेत्यांमध्ये आपली छाप पाडली. त्यांनी दुचाकी स्वारांना मोफत हेल्मेट वाटप कार्यक्रम राबवले. तसेच इतर समाजोपयोगी कार्यक्रमातून त्यांनी समाजाची सेवा केली आहे. कळंबोली स्टील मार्केट परिसरात खिडूकपाडा हे गाव येत आहे. तसेच या ठिकाणी रहदारीच्या दृष्टीने वारंवार अपघात होत असतात. अशा वेळी जवळच एखादी रुग्णवाहिका असावी या सामाजिक भावनेतून प्रभुदास भोईर यांनी रुग्णवाहिका उपलब्ध केली. या रुग्णवाहिकेचे लोकार्पण लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर, माजी आदर्श नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, आमदार प्रशांत ठाकूर, प्रीतम जे एम म्हात्रे, भाजपा जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक सुरेश भोईर आदींसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरबीएन न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.